हिवाळी अधिवेशन सुरू आहे. यामध्ये आता काल बघा तुम्ही, गिरीश महाजन असतील, भरत शेठ गोगावले असतील, दादा असतील, अशा अनेक लोकांच्या थोडासा प्रकृतीचा त्या ठिकाणी इश्यू आला. दादांना दोन दिवसांपासून थ्रोट इन्फेक्शन असल्याचं तटकरे साहेबांनी जे सांगितलं, त्यामुळंच दादा दोन दिवस त्यांच्या इथल्या नागपूरमधील विजयगड निवासस्थानी मुक्कामी होते. आज सकाळपासून त्यांनी कार्यकर्त्यांना भेटायला सुरुवात केलेली आहे आणि समता परिषदेचे पण काही कार्यकर्ते भेटले, भुजबळ साहेबांचे पण त्यांना काही कार्यकर्ते भेटले. त्या सर्वांचं समाधान होईल अशा प्रकारे सकाळी सहा वाजतापासून आतापर्यंत दादा विजयगडला सर्वांना भेटतायत. त्यामुळे काल पत्रकार भावांना जी शंका होती की विधिमंडळाच्या कामकाजात दादा सहभागी होतात की नाही, तर ते आज विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी होणार आहेत.
शशिकांत शिंदेंनी आज सकाळी त्यांची भेट घेतलेली आहे. काय वाटतं, तुम्ही नेहमी जयंत पाटील येत आहे येत आहे म्हणताय, आता काय शशिकांत शिंदे येत आहे?
आता काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या असतात. शेवटी अजितदादा उपमुख्यमंत्री झालेत, सत्तेच्या बाहेर अनेक लोक आहेत जे अस्वस्थ आहेत, त्यामध्ये शशिकांत शिंदे साहेब पण आहेत. त्यामुळे ते गेले असतील की आता होऊ शकतं ना, त्यांची पण मागणी असू शकते. काल मी त्यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की या सत्तेत जीव रमत नाही, म्हणजे विरोधी बाकावर, म्हणून ते कदाचित आज दादांना भेटायला गेले असतील. ते जरी सांगत असतील की याचा कोणी अन्वयार्थ काढू नये, ही सदिच्छा भेट होती, शशिकांत शिंदेसारखे नेते अजितदादांची उगाच सदिच्छा भेट घेणार नाहीत.
पण कुठेतरी भुजबळ साहेब म्हणतात दिल में नहीं चैना नाही आहे, त्याच्यामुळे ते रहणार नाही, अशा पद्धतीचं तेही बोलत आहे. त्यांचं काय?
भुजबळ साहेबांची नाराजी स्वतः दादा दूर करतील असं मला कळलंय. ते स्वतः त्यांना भेटतील. ते शेवटी वरिष्ठ नेते आहेत. त्यांनी ते कशा अर्थानं म्हटलं हे भुजबळ साहेब आता आज त्यांच्या काय समर्थकांचा मेळावा वगैरे आहे, त्यात ते खुलासा करतील.
उद्याला संघाचं रेशीम बागेमध्ये
शरद पवार गटाचे राजापूरकर आहेत, ते आता छगन भुजबळ यांना भेटायला गेले. कसं बघताय, राजापूरकर ओबीसीचं नेतृत्व देखील करतात.
नाही नाही भुजबळ साहेबांनी गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसीचं नेतृत्व केलंय, समता परिषदेची स्थापना केली, अनेक लोक त्यांना भेटतात. आम्ही आम्ही पण ओबीसी आहोत, आम्ही पण भेटतो. तो प्रश्न तो नाही आहे त्यांना भेटायचा, कोणी मोठ्या नेत्यांना भेटू शकतं. फक्त आमची विनंती अशी आहे की कार्यकर्त्यांच्या आडून जे कोणी उतावीळ कार्यकर्ते आहेत, जे जोळे मारो आंदोलन करून आमच्या नेतृत्वाला असं बदनाम करत असतील, तर ते मात्र काय खपून घेतलं जाणार नाही. त्या जशास तसं उत्तर दिलं जाईल. अशा प्रकारचा उद्दामपणा आम्ही खपून घेणार नाही. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा आहेत, त्यांच्या फोटोला जोळ्या मारण्यापर्यंत जर कोणाची हिंमत गेली असेल तर त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल.
रेशीम बागेमध्ये उद्या संघाचं बौद्धिक आहे. भाजप तुमचे आमदार जाणार का, तुम्ही जाणार का तिथे?
मी नाही जाणार, मी कधी जात पण नसतो.
हा खाते वाटप अजितदादांमुळे रखडलं गेलं असं देखील म्हटलं जातं.
नाही सर,
सर, खाते वाटप जे रखडले ते अजितदादांमुळे रखडलेले, काही खाती भद्रक पाडायची आहे, त्यामुळे दोन दिवस दादा not reachable होते असंही बोललं जातं.
काय नेमकं?
जे काही रखडले ते अजितदादांमुळे.
नाही, खाते नाही नाही हे चुकीचं आहे. खाते वाटपाचा रखडण्याचा काही संबंध येत नाही. तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते तिघांमध्ये समन्वय आहे आणि जे काही खाते महत्वाचे मी सांगितलं होतं की अर्थ खातं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असलं पाहिजे. दादांनी आर्थिक शिस्त महाराष्ट्राला लावली, दहावे राज्याचा अर्थसंकल्प मांडला, त्या पद्धतीनं आम्हाला जे अपेक्षित आहे ते होणार, आमचा सन्मान होणार. त्यामुळे दादांमुळे खाते वाटप रखडलं हे म्हणणं चुकीचं आहे.
पण त्यांच्यामुळे दोन दिवस आजारी होते, त्यामुळे ते खाते वाटपाची यादी दिली नाही का?
अहो नाही होत, असं नाही आहे. गळ्याचा संसर्ग ज्याला थ्रोट इन्फेक्शन म्हणतात, त्यामुळे ते त्यांना डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिला, हे स्वतः प्रांताध्यक्षांनी खुलासा केलेला आहे. आणि राहिलं तुम्ही आता त्याचे वेगळे वेगळे अर्थ लावता, त्याला आमचा काही इलाज.
अहो, वेगवेगळे नाही, अशा अशा वेळेसच प्रत्येक वेळेस दादा आजारी पडले जातात असं देखील म्हटलं जातं. जेव्हा महत्वाची
दादांनी आजारी पडू नये का? कधीच कधीच पडू नये. त्यांना काही मानवी मर्यादा आहेत की नाही?
ते ते निरोगी ते निरोगी राहावे अशी अपेक्षा
निरोगी राहावे हे आजारी पडू नये ही इच्छाच आहे.
अहो साहेब, एखादा व्यक्ती सकाळी सकाळी पाच पासून रात्री दहा अकरा पर्यंत जर काम करत असेल तर शारीरिक मर्यादा येतात ना. शिंदे साहेबांना पण शारीरिक मर्यादा आला, त्यावेळेस पण तुम्ही असंच की शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पद नाही तर मग ते दरेगावला शेती करायला गेले.
नाही शिं-
आज शेवटी नंतर लक्षात आलं की त्यांना पण थ्रोट इन्फेक्शन होतं.
सर, अजितदादांना शा- शारीरिक आजारापेक्षा राजकीय आजार जास्त होताना दिसतो का असं?
नाही, पण आता थ्रोट इन्फेक्शनच सगळ्यांना होत आहे राजकीय. राज
राजकीय आजाराचा काय असं काही वेगळं काही गोळ्या आहेत का, डॉक्टर आहेत ते तरी सांगा.
नाही, मंत्रीपद आहेत किंवा खाते आहेत.
ते त्यांच्याकडेच गोळ्या आहेत सर.
आमचे नेते एवढे कोत्या विचाराचे नाही आहेत. अनेक मंत्रिपदं येत असतात, जात असतात, भोगल्या जात असतात. याचा राजकीय आजार आहे वगैरे असं म्हणण्यात काही अर्थ नाही. दादांना विश्रांतीचा सल्ला डॉक्टरांनी दिला, ते त्यांनी फॉलो केलं. एवढं थंडीचं वातावरण आहे, तुम्हीच बघा कसे जर्किंग बिर्किंग घालून आलात, आता तुम्हाला ऊब लागावी म्हणून. मानवी मर्यादा असतात ना काय.
ओके.